पनवेल येथील शेतकरी कामगार पक्ष कार्यालयामध्ये महिला मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच महिलांना माजी आमदार बाळाराम पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पुढच्या वाटचालीसाठी महिलांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणाऱ्या विरोधी पक्षनेते प्रीतम दादा म्हात्रे यांच्या सौभाग्यवती ममता म्हात्रे, माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या सौभाग्यवती जयश्री पाटील तसेच शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा महिला अध्यक्ष अनुराधा ठोकळ, शेतकरी कामगार पक्षाच्या निष्ठावंत महिला माधवी गोसावी उर्फ मम्मी अधिक महिला मोठ्या संख्येने मेळाव्याला उपस्थित होते. यावेळी अनुराधा ठोकळ यांनी सांगितले.
मी एक ऑगस्टला जो वर्धापन दिन होणार आहे त्यासाठी सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देते. आजचा जो हे नियुक्तीपत्र आपणचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केला होता त्यामागचा उद्देश निवडणुका हा तर आहेच, पण त्याचबरोबर एक गोष्ट अशी आहे की शेतकरी कामगार पक्षाची महिला आघाडी ही खरोखर सक्षम आहे, परंतु सतत काम देखील करत असते, परंतु त्यांना कुठल्याही पद्धतीचे नियुक्तपत्र किंवा आयडेंटिटी कार्ड आतापर्यंत आपण दिलं नव्हतं. तर त्यांना काम करण्यासाठी हे सोपं जावं या दृष्टिकोनातून काम करणाऱ्या महिलांनाच एक ते वीस जे प्रभाग आहेत महानगरपालिकेचे त्याच्या अनुषंगाने अध्यक्ष, उपाध्यक्ष, अल्पसंख्याक असेल, त्याच्यानंतर उत्तर भारतीय असेल, विद्यार्थिनी सेल, अशा वेगवेगळ्या पदांवरती आम्ही त्या महिलांची नियुक्ती केलेली आहे आणि त्यांना आम्ही नियुक्तीपत्राबरोबरच I card सुद्धा आम्ही त्यांना प्रदान करत आहोत. या सर्वांमागचा उद्देश असा आहे की आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत लोक विधानसभेच्या, उरण असेल, पनवेल असेल, आमच्या जिल्ह्यामधल्या जिथे जिथे आमचे पॉकेट्स आहेत त्या ठिकाणी आणि जिथे नाही तिथे सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी याच्यासाठी कार्यरत असावं. आपले जे नातेवाईक आहेत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यात तिथे सुद्धा या महिलांनी पोचावं यासाठी आम्ही त्यांना मेन प्रवाहामध्ये आणण्याचं काम करण्यासाठी हे नियुक्तीपत्र दिलेले आहेत. निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना सहभागी करण्यासाठी आम्ही हे नियुक्तीपत्र दिलेले आहे. सुद्धा आमची महिला आघाडी सक्षम आहे. उरणच्या आमच्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत, त्या महिला अध्यक्ष तालुक्याच्या आहेत, त्या सीमा घरत आहेत, त्यांचं सुद्धा काम चांगलं आहे. त्यांच्या बरोबरीने आम्ही त्यांना सहकार्य करून तिथेही अशाच पद्धतीचे नियुक्तीपत्र आणि महिला मेळावा आम्ही लवकरच आयोजित करणार आहोत.